आपण घरच्या घरी अगदी सोपी पद्धत वापरून खारीक पावडर कशी बनवायची हे पाहणार आहोत, ज्यामुळे आपला मिक्सरही खराब होणार नाही आणि विकत मिळते तशी आपली खारीक पावडरसुद्धा तयार होईल. खूप सोपी पद्धत आहे. जिथे खारीक वाळवायची सोय नसते तर अशा वेळेसही आपण ही पद्धत वापरू शकता. अगदी कमी वेळामध्ये उन्हाचा वापर न करता किंवा उन्हात न वाळवता कुठलाही तामझाम न करता आपल्याला ही पावडर बनवायची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथे मी खारीक घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही खारीक किती छान आहे. तर ही जशी आहे तशीच खारीक मी इथे घेतलेली आहे. छान ओल्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता ही खारीक अडकित्त्याच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. यामधील ज्या बिया आहेत त्यासुद्धा काढून घेऊया. जेव्हाही आपण लाडू बनवतो किंवा हिवाळ्यामध्ये जे औषधी वगैरे बनवतो त्यामध्ये आपण खारीक पावडरही टाकतोच, तर ते खारीक पावडर आपल्याला करायला खूप अडचणी येतात. तर त्या अडचणी दूर करण्यासाठीच हा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण हे खारीकला कशा प्रकारे बारीक करायचं आहे. तर इथे मी खारीकीचे असे तुकडे तुकडे करून घेत आहे. यामधील बिया एका बाजूला काढून घ्यायच्या आहे. हे पटापट आपल्याला करायचं आहे. अगदी सहजच अडकित्त्याच्या साहाय्याने अशा आकाराचे तुकडे आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे अशा पद्धतीने काही तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या तुकड्यांचं काय करायचं तर आपली सोपी जी ट्रिक आहे ती आपण इथे वापरणार आहोत. तर खारीकीचे जे तुकडे आहेत त्याचा साईज तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने अडकित्त्याच्या साहाय्याने आपल्याला बारीक करायचा आहे. त्यानंतर एक पॉलिथिन घ्यायची आहे आणि तुम्ही एअरटाईट डबाही घेऊ शकता किंवा अशा पद्धतीची झिपलॉकची बॅगसुद्धा वापरू शकता. ही पद्धत आपल्याला वापरायची आहे. सर्व खारीक यामध्ये आपण भरून घेऊया आणि ही पॉलिथिन जी आहे त्याला पॅक करून घेऊया. अशा पद्धतीने छान आपल्याला हे पॅक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फ्रीझरमध्ये याला 4 ते 5 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 तास आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीज बंद करायचा आणि 4 ते 5 तासानंतर आपण बघायचं आहे. 4 ते 5 तासानंतर ही आपल्याला काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे आणखी काही वेळ असेल तर तुम्ही 7 ते 8 तासही ठेवू शकता, नाहीतर 4 ते 5 तासात छान ही आपण फ्रीझरमधून काढून घेऊया. फ्रीझरमधून काढल्यानंतर वर अशा प्रकारे पाणी आपल्याला लागल्यासारखं दिसते, ते पुसून घ्यायचं आहे. आतील आर्द्रता खारीकमधली फ्रीझरने ओढून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला थोडी खारीक टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खोबरं किस असतं तर कोरडं खोबरं किस 1 चम्मच यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होईल, खारीक पावडर लगेच बनायला सुरुवात होईल. नंतर मिक्सर चालवून घ्यायचा आहे. अगदी सहजच मिक्सरचा कुठल्याही प्रकारे आवाज न करता आपली खारीक पावडर तयार होते. तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये आपली पावडर तयार झालेली आहे. आता आपण ओपन करूया. तर बघा, खूप बारीक अशी आपली खारीक पावडर तयार झालेली आहे. कुठेही उन्हामध्ये आपल्याला खारीक वाळवायची गरज नाही आणि सहजही कोणीही हे पावडर दुधामध्ये, लाडूमध्ये वापरू शकतो. फक्त काय आहे की आपल्याला फ्रीजरमध्ये खारीक ठेवावी लागते आणि अडकित्त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने खारीक बारीक करून घ्यायची आहे. जर आपण खारीक उन्हात वाळवून पुन्हा अडकित्त्यानं तोडली तर ती तोडायला खूप भारी जाते. त्यापेक्षा ही पद्धत वापरली तर खूपच छान. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशा पद्धतीची खारीक पावडर नक्की बनवून बघा, तुम्हाला सहजच बनवायला मदत होईल. खूप कमी वेळात ही पावडर बनवून तयार होते. वयोवृद्ध व्यक्तीला दुधामध्ये ही पावडर दिल्यास त्यांचे हाडं मजबूत होतात, तर लहान मुलांनाही तुम्ही ही पावडर देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.